श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वसंत पंचमीच्या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत ज्यामुळे सरस्वतीचा आशीर्वाद सदैव तुमच्यासोबत राहील. दोन फेब्रुवारी रोजी वसंत पंचमीचा सण साजरा होणार आहे. या दिवशी माता सरस्वतीची पूजा केल्याने ज्ञान आणि बुद्धीची प्राप्ती होते. या दिवशी विद्येची आणि कलेची देवी सरस्वतीची पूजा करण्याची परंपरा आहे. याशिवाय वसंत पंचमीपासून वसंतोत्सव सुरू होतो. हा वसंतोत्सव होळीपर्यंत चालतो. हा सण मदनोत्सव म्हणूनही साजरा केला जातो. हा उत्सव वसंत पंचमीच्या दिवशी रतिकम महोत्सवाने सुरू होतो. या उत्सवात भगवती रती आणि कामदेवाची पूजा करण्याची परंपरा आहे. याशिवाय वसंत पंचमीच्या दिवशी तुमचे जीवन अधिक सुकर करण्यासाठी तुम्ही काही विशेष उपाय करू शकतात. हे उपाय केल्याने शिक्षण आणि कला क्षेत्रात तुम्हाला यश मिळेल. जर तुम्हाला तुमच्या वैवाहिक नात्यात प्रेम टिकवायचे असेल तर वसंत पंचमीच्या दिवशी भगवती रती आणि कामदेवाची पूजा करून त्यांना फुले अर्पण करावीत. वसंत पंचमीच्या दिवशी असे केल्यामुळे वैवाहिक नात्यात प्रेम कायम राहते. वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वतीचे ध्यान करताना डाळिंबाचा पेन किंवा शक्य असल्यास सोन्याची काडी मधात बुडवावी आणि मुलांच्या जिभेवर ऐम लिहावे. हा सरस्वतीचा बीज मंत्र आहे. वसंत पंचमीच्या दिवशी हा उपाय केल्यामुळे तुमचे मूल मोठे होऊन एक चांगला वक्ता बनेल आणि लोक त्याच्या बोलण्याने प्रभावित होतील. तसेच तुमच्या मुलाची तल्लख बुद्धी होईल आणि स्मरणशक्तीत वाढ होईल. जर तुम्ही तुमच्या मुलाला लवकरच शाळेत पाठवणार असाल तर वसंत पंचमीच्या दिवशी तुम्ही तुमच्या मुलाचा हात धरून त्याला काळ्या पाटीवर काहीतरी लिहायला लावा. वास्तविक या क्रियेला अक्षरंभ म्हणतात. वसंत पंचमीच्या दिवशी असे केल्यामुळे तुमच्या मुलाची शिक्षणाच्या क्षेत्रात चांगली सुरुवात होईल आणि भविष्यातही त्याच्या आयुष्यात सर्व काही चांगले होईल. जर तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनात नवा उत्साह आणायचा असेल तर वसंत पंचमीच्या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करा आणि ओम कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनंग प्रचोदयात कामदेवाच्या या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. वसंत पंचमीच्या दिवशी सकाळी स्नान करून विधिपूर्वक देवी सरस्वतीची पूजा करावी आणि मातेला पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करून तिचा आशीर्वाद घ्यावा. तसेच अकरा वेळा देवीच्या मंत्राचा जप करावा. जप करताना ओम ह्रीम श्रीम क्लीम सरस्वत्याय नमः हा मंत्र उच्चारावा. वसंत पंचमीच्या दिवशी असे केल्यामुळे संगीताच्या क्षेत्रात यश मिळते. वसंत पंचमीच्या दिवशी मुलांनी आणि विद्यार्थ्यांनी केलेल्या काही उपायांमुळे देवी सरस्वतीचा आशीर्वाद त्यांच्यासोबत आयुष्यभर राहतो आणि त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. ध्येयावर लक्ष केंद्रित करण्यासाठी उपाय आहे. जर तुमच्या मुलाला त्याच्या ध्येयाकडे एकाग्रतेने अभ्यास करता येत नसेल तर त्यासाठी माता सरस्वतीचे चित्र अभ्यासाच्या टेबलाजवळ ठेवा. असे केल्यामुळे त्यांना अभ्यासात अधिक रस निर्माण होतो आणि त्यामुळे त्यांची स्मरणशक्तीही सुधारते. जर तुमच्या मुलाला अभ्यासात रस नसेल आणि त्याचे लक्ष अभ्यासातून पुन्हा पुन्हा विचलित होत असेल तर तुमच्या मुलाला देवी सरस्वतीची पूजा करायला लावा. मुलाच्या हाताने माता सरस्वतीला पिवळी फुले, फळे, पिवळा भगवा तांदूळ अर्पण करा. यामुळे देवी प्रसन्न होते आणि तुमच्या मुलाच्या मानसिक विकासासाठी आशीर्वाद देते. ज्या मुलांना वर्गात बोलण्यात अडचण येते किंवा अभ्यास करूनही नीट लिहिता येत नाही त्यांनी वसंत पंचमीच्या दिवशी चांदीचे पेन मधात बुडून मुलाच्या जिभेवर ओम लिहावे. यामुळे बोलण्यात येणाऱ्या समस्या दूर होतात आणि मुलं अभ्यासात पुढे राहतात. ज्या विद्यार्थ्यांना अभ्यासात अडथळे येत असतील त्यांनी वसंत पंचमीला माता सरस्वतीला पांढरे चंदन अर्पण करावे आणि त्यानंतर ओम ओम सरस्वत्याय ओम नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. असे मानले जाते की यामुळे अभ्यासात यश मिळते. स्मरणशक्ती वाढ होण्यासाठी वसंत पंचमीच्या दिवशी मुलांकडून गरजूंना वह्या आणि पेन दान करा. असे केल्याने वाणीतील दोष दूर होतात आणि मुलांची स्मरणशक्ती तीक्ष्ण होते. मुलांचे मन अध्यात्माकडे वळण्यासाठी सरस्वती मातेच्या चरणी वह्या व पेन अर्पण करा. तर वसंत पंचमीच्या दिवशी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. ही माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.